ब्रेकनंतर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे न्यूज एटीन लोकमतमध्ये. यानंतर राजकीय गोटातलं एक महत्त्वाचं विधान समोर आलंय, ते म्हणजे उबाठा नेते संजय राऊतांनी पत्रकार परिषद घेत राज्य सरकारवरती हल्लाबोल केलाय. गुजरातमध्ये औरंगजेबाचे चेलेचपाटे चालतात, महाराष्ट्रात फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचे फॅन क्लब चालतो, असा हल्लाबोल संजय राऊतांनी अमित शहांवर केलाय. तर अमित शहांनी पुण्यातील कार्यकारिणी बैठकीमध्ये ठाकरेंवरती टीका करताना औरंगजेबाची उपमा दिली होती, त्यावरून संजय राऊतांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. तर फडणवीस हे पावसाळ्यात उगवणारी छत्री आहेत, संपूर्ण महाराष्ट्र फडणवीसांचा द्वेष करतो, फडणवीसांनी विरोधकांना संपवण्याचा प्रयत्न केलाय, असं हल्लाबोल जो आहे तो संजय राऊतांनी देवेंद्र फडणवीसांवर केलाय.
महाराष्ट्रावरती आठ लाख कोटीचं कर्ज आहे. आठ लाख कोटीचं कर्ज घेऊन या राज्याचे अर्थमंत्री, मुख्यमंत्री नीती आयोगापुढे जाणार. हे कर्ज का झालं आणि कोणी केलं याचं उत्तर आजच्या राज्यकर्त्यांकडे नाही. कर्जाचा डोंगर असताना फक्त निवडणुका जिंकण्यासाठी घोषणा करतायत, अनेक घोषणा करतायत. नीती आयोग जर नीतिमान असेल तर ते मुख्यमंत्र्यांना विचारतील, हे पैसे तुम्ही कुठून आणणार? भारतीय जनता पक्षानं या महाराष्ट्राचं जेवढं नुकसान केलेलं आहे त्यांच्या कपटनीतीनं, ते भरून येणं सोपं नाही. त्यासाठी महाराष्ट्रामध्ये आम्हाला पुन्हा सत्तेवर यावं लागेल आणि जी घाण आहे फडणवीस आणि त्यांच्या लोकांनी निर्माण केलेली ती आम्हाला स्वच्छ करावी लागेल. आणि या राज्याची जनतेनं आम्हाला लोकसभेला आशीर्वाद दिला आणि या राज्याची जनता आम्हाला विधानसभेलाही आशीर्वाद देईल. आपल्या विरोधकांना बदनाम करण्यासाठी, खतम करण्यासाठी, तुरुंगात टाकून राज्य करण्यासाठी त्यांनी गृह खात्याचा गैरवापर केला. त्यांच्या अवतीभोवती असे लोक आहेत, भ्रष्ट, कलंकित, व्यभिचारी. चांगला गृहमंत्री असता तर त्यांनी पाच मिनिटात अर्ध मंत्रिमंडळ तुरुंगात टाकलं असतं. इतके भ्रष्ट लोक त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत, पण त्यांच्या सोबतीनं ते राज्य करतायत. हे महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभणारं नाही. देवेंद्र फडणवीस बरं का, ही राजकारणातली पावसाळ्यात उगवलेला छत्री आहे. तसं आता राजस्थान, मध्य प्रदेश वगैरे अनेक भागामध्ये मुख्यमंत्री नेमले गेले, कोणाला माहीत नाही. तसंच त्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपदी अनेक अनुभवी नेत्यांना डावलून केल्यामुळे देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राला माहीत झाले.
देवेंद्र फडणवीस यांना नेतृत्व करण्याची चांगली संधी प्राप्त झाली होती, पण कपट कारस्थानाचं राजकारण, दळभद्री राजकारण, महाराष्ट्राला कलंकित करण्याचं राजकारण त्यांच्या नेतृत्वाखाली झाल्यामुळे त्यांनी महाराष्ट्र कलंकित केला आणि आज महाराष्ट्र त्यांचा द्वेष करतो. या राज्याची जनता, या राज्याची बहुसंख्य जनता देवेंद्र फडणवीस यांना खलनायक मानते, याला जबाबदार ते स्वतः आहे.